म्हणून लावा थांब, पप्पाला काढतो मटका.
चला, नऊ सव्वीस झाले.
बटाटे तसेच टाका. आधी टाकायला पाहिजे, कडक होता ना लिंबूने.
मस्त. नमस्कार मित्रांनो, चला तर मित्रांनो, मी आज या वर्षीची पहिलीच पोपटी बनवणार आहे, कारण की माझे मित्र पण येणार आहेत आणि मेहुणा पण येणार आहे. तर बघूया, मस्तच मजा करू. पोपटी बन पहिल्यांदाच बनवणार आहे या वर्षीची. तर मी चाललोय सामान आणण्या आणण्यासाठी, चिकन वगैरे आणि पत्रावली वगैरे काय लागेल, थंडा वगैरे ते घेऊन येतोय. चाललोय मार्केटला. आणि मित्राचा काल बर्थडे पण होता, तर त्याच्या निमित्ताने एक छोटासा केक पण घेऊन येतोय मी. बघूया, मित्र आल्यानंतर आपण मस्त धमाल करू. मित्र म्हणजे त्याची फॅमिली आहे आणि मेवणा माझा एकटाच आहे, कारण की त्याची वाईफ माहेरी गेले, त्याच्यामुळे तो एकटाच आलाय. चला तुम्हाला दाखवतो आज पोपटी कशी बनवतात ते. तुम्ही तर बनवलीच असेल, तरी पण आमच्या पद्धतीने. इकडे पत्रावली ग्लास वगैरे घेतलाय, केक वगैरे घेतलाय. मग आता जाऊया, बाकीची तयारी करूया आपण. इकडे बाकीचा जेवण वगैरे, भात वगैरे रेडी होतं. इकडे चटणी वाटण वगैरे. इकडे शेंगा आणलेत मी, वालाचे आहेत, पावटा नाही हा, वाल आहेत मस्त. हा मस्तच वास येतोय, वाल आणलाय. इकडे चिकन आहे, चिकन ॲक्च्युली तीन किलो आणि हा जेवणासाठी आणि हा पोपटीमध्ये खाण्यासाठी इकडे यूज होतोय. इकडे पत्रावले वगैरे ते आणलेत मी आत्ता जस्ट. हा नवीन दादाने आत्ता मडका नवीन आणलाय, मस्त मोठा आहे. हा दहा बारा जण खातील पोपटी असा आहे मडका. आणि मित्रासाठी केक तर आणलाय आणि थंड्याच्या बॉटल आणलेत, बघूया. हा इकडे पाला आणलाय भामरोडीचा, हा गोण भरूनच आणले. <laughs> याच्यातच मडका भरेल, पण हा नाही आपल्याला एवढं नाही घ्यायचं आहे. दाखवतो कसे बनवतात आता. पण तर आपला मेवणा तर आलाय, आता बघूया अजून जयेश आणि त्याची फॅमिली, त्यांची वाट बघूया. ते आल्यानंतर मग आपण चालू करूया पोपटी बनवण्यासाठी. चला आपण आता चिकन मॅग्नेट करून घेऊया. दहा पंधरा मिनिटात तसंच ठेवावं लागेल मॅग्नेट करून. आला लसूण पेस्ट टाकले, मीठ, नमक.
दही वगैरे नाही ना? हे काय चिकन मसाला
चिकन मसाला.
टाक. चिकन मसाला टाकलाय आता, दोन पुड्या टाकलेत. एवढा किती?
सुकच टाकायला लागेल ना त्यात.
लिंबू टाक, लिंबू टाक,
पियायला पाहिजे ना.
टाक आता.
तो कुठे आहे लिंबूचा?
मस्त.
आधी टाकायला पाहिजे, कडक होतं ना लिंबूने.
चला, एक लिंबू पिळलाय मस्त. पाणी सुटलंय तोंडाला. मस्तच झालाय आपला मिक्स. इकडे बटाट चिरा मारून घेतो पोपटीमध्ये टाकायला. असा मसाला करतोय.
अजून पाहिजे चिरा.
दे खायला दे बटाटे,
हम्म.
दे खायला दे बटाटे. टाक, सगळे झाले.
हम्म.
चल, याला आता दहा पंधरा मिनिटासाठी असंच ठेवूया. अंडी कुठे आहेत? अंडी पण नंतर टाकायची.
अंडी वरतून टाकायला.
चला, चिकन चिकन भात झालाय ना?
बस झालं.
पुरेल ना एवढा? का अजून लागेल? हा,
मग नाही, पोपटी आहे जास्ती लागला तर नाही.
तुम्ही शेवटला जेव्हा नाही पुरला मग.
हो. आणि कोथिंबीर.
कांदा टाकलाय का?
हम्म. पेस्ट कांदा.
चला चला, चिकन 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 चिकन. जेवणामध्ये चिकन कमीच खातात, त्याच्यामुळे किती एक किलो ठेवलंय.
मी राहते.
हा हा माझ्यासाठी आहे. हसू नको, मग काय होईल. चल घे, चल जेवायला वाढ असंच. चला मित्रांनो, मित्र येतोय त्याचीच वाट बघतोय इकडे. अं, साडेआठ झालेत, किती वेळ लागते अजून येण्यासाठी काय माहित. वाजता निघतोय बोलला, साडेआठ वाजता येतोय बोलला, अजून आला नाही. जय चाळके शेठ, रात्र झाली खूप. सो चला, आमच्या इकडे पाहुणे आलेले आहेत आता. आता आपली पोपटीची तयारी चालू करूया आपण.
मला नाही करता बरोबर का?
हे आमचं चिकन.
थांबा, थांबा, देतो.
चार किलो बसेल ना? ए बस, एक पाला नाही खायचा आपल्याला.
हे बघ जरा पालवलंय झाला.
कोण करते आम्ही तू?
बरोबर त्याला, बरोबर बरोबर असं काय नाही.
मामा कुठे राहिले? अंडी अंडी.
हे नाही तो चिकन यात गुंडाळते दोन.
हो, तसं ठेवलं.
काय काय?
चिकन यात गुंडाळते मी.
कशाला?
मग चांगलं लागेल.
टाका तसं.
ते आहे ना, अंडे वाटण कुठे?
चव लागेल ना त्याला पण ते. होय. त्यातच आहे बघ.
बरोबर का?
नाही, पटकन जात नाही. चिकन खायचं तर सगळ्यांचं चिकन पॅकिंग चालू.
मुलांना लावलंय कामाला चिकन पॅकिंग करण्यासाठी. याच्यात फॉईल पेपरमध्ये टाकलं ते मस्त अजून टेस्ट येईल. आणि इकडे आमचे मेवणे साहेब आहेत, ते पोपटी तयारी करतात मडका भरण्याची.
आणि मडका आजच आणलाय नवीन, उद्घाटन चालू आहे आमचा. नारळ फोडा लागेल.
ना.
बटाटे आहेत बघ, बटाटे टाक.
हा,
हा, बांबरूट बोलतात त्याला.
भांगडच बोलतो ना आपल्याला.
बांबरूट.
काय बोलताय, एवढा उशीर का झाला याला? हा,
बटाटे तसेच टाका ना.
आता आपण चांदीचा चिकन टाकूया, चांदी चांदीचे चिकन.
Silver coating. शेंगदाणे
हा नाही ना, मग ते पण टाकायचं आहे.
अंडी पाहिजे ना.
चला, पूर्ण भरला आमचा मडका.
हा बरं ठेवतो मध्ये काय नाही.
ओके.
हम्म? हा ते ना. काय झालं ग? काय झालं?
झाला पूर्ण मटका भरून झाला, एवढेच चिकन राहिलाय. हा आता मस्त आगीमध्ये टाकू.
या आम्ही त्याच्यात टाकलं का फॉईल मध्ये टाकले का?
आणि आमच्या जयेश शेठचा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तीन आहेत. तर फॉईल मध्ये टाकले का?
चला आपण थोडा सेलिब्रेशन करूया आता. हे झालं ना?
हा हा
होय दादा, तिकडे आहे ना पेंडा वगैरे?
काय?
चला कर cutting.
हा, काय झालं बोलली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Jayesh, happy birthday to you. Okay, बरोबर बरोबर. <laughs> पतिदेव पतिदेवाना भरवा. चलो चलो, आमचा आता मडका वगैरे झालाय रेडी. आता मडक्याला तापवतो आगी खाली आणि चांगला भाजून काढतो त्या मटक्याला. हे बघा इकडे हॅलोजन लावलाय.
नाही, इथं बसत
हे बघा हॅलोजन वगैरे लावला. आता मस्त इथे पोपटी बनवायची.
इथे इथंच खुर्च्या इथंच टाक.
घे इथे ठेव. नाही.
भेटली का परत?
बघा, हे अशी आपण होली पेटवणार आहोत आता. होली यायच्या आधीच होली पेटवणार. हे पुरेश थांब, आता नाही येत अमय, थांब.
साईडला उभं राहायचं.
चला, साडे नऊ वाजता काढायला लागेल, पंचवीस मिनिटं ठेवावं लागेल याचे पोपटी. पोपटीमध्ये अर्धा पोपट पण टाकायला पाहिजे आता.
इकडे जाऊ. तुझ थांब, नंतर तुझ. होय, नंतर काढ. भाऊ इकडे जाऊ, भाऊ इकडे जाऊ थोडासा. ते फोटो काढ. घ्या घ्या घ्या, खाईल तो, खाईल तो झालं, खाईल तो घ्या. खाईल खाईल तो.
चल चला,
पप्पा टाकू, पप्पा टाकू, आता टाकू.
पहिलीच पोपटी आता बघूया. पहिलीच पोपटी झाली, आता किती पोपट्या होत्यात यावर्षी बघायला लागेल. हे नाचा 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 नाचा.
होळी. आग लागली.
टाक पेंडा श्रेयांश, टाक. हे पूर्वे तसं नाही.
चला, पोपटीला फक्त आता पाच मिनिटं राहिलेत. तोपर्यंत इकडे हे बघा, हे इकडे भाजी खोडायला गेलेत. इकडे भाजी आहे, पालेभाजी, मुळा, पालक भाजी हे काढायला गेलेत.
काय टाक
हे थांब थांब, हात नको आले त्यात.
हे पूर्वेश, भात पाहिजे.
नको, जा जा बघा, भाजी जा बघा.
हा. पण इथे पण आहेत ना ते. बाबू नको येऊ, तू तिथे उभा राहा.
हम्म. हे पालक भाजी आहे आणि तिकडं मुळा आहे.
तुम्ही काय करताय आता?
कोण?
रात्रीची कसं?
थांब, पप्पाला काढतो मटकन.
चला, नऊ सव्वीस झाले. नऊ अजून पाच मिनिटांनी लावलेली, चार मिनिटं अशीच ठेवू, नंतर मग काढू आतमध्ये. हां, बघूया, बाकीचे पीस बाहेर टाकले ते काढून घेतो. हां, टाका आतमध्ये. ए तिथे नाही पूर्वेश, आतमध्ये.
तिकडं.
हां, काढा, वडा असा डायरेक्ट निघालो. हां, दोन लाकूड घ्यायला लागतील ना? तेच नाही, तिकडे चल, इथं नको काढू. वाप ती काय तशीच राहणार आहे.
थांबा जरा.
ए थांबा कर रे.
ए बाबू, साईडला.
फायनली पोपटी झालेली आहे आपली. आता याच्यातून सगळं मटेरियल काढू बाहेर आपण.
ओ बापरे.
म्हणून आवाज दे, जा म्हणून आवाज दे.
हा हा हा.
झाले मस्त.
प्रसाद प्रसाद ए खावा प्रसाद, लॉलीपॉप प्रसाद,
अरे म्हणून आवाज दे.
खा.
म्हणून गेली.
लॉलीपॉप प्रसाद, लॉलीपॉप प्रसाद.
आता हे घे, बारा तानाचा. नाही, आणले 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 आणले, बस परत.
असू दे, अर्धे अर्धे टाक, अर्धे इकडे अर्धे तिकडे.
काय ना?
काय तू हो बसो
खालची करा आपले सर.
मटन मटन
थांब तुझे जरा व्हिडिओ चालू.
अंडी अंडा अंडा मामूची का डंडा डंडा अंडा अंडा मामूची
मस्त आहे की ते.
थांब ना, नको येऊ.
फ्राइड
बुजवे.
डंडा डंडा अंडा मुझे डंडा.
घेते ते पुढे जा ना मागे तिकडे.
ये किसके है रे?
पोरा नाही राहिला पप्पा.
तेरा है ये.
मोठे बरोबर ये इकडे पोरा.
ये
तुझं आहे का पूर्वी?
मेरा है, मेरा है.
घे.
अभि पाहिजे घे. ग्लास घेऊन ठेव म्हणजे जेवायला. मोठे पप्पा. हो पप्पा घ्या.
मेरा है मेरा.
हा.
ए बाबू, हा पान पिऊ नको नुसतं.
घे.
ये पाहिजे का पाहिजे का प्राइस प्राइस
तो चिमटा द्या इकडं. चिमटा द्या ना.
प्राइस दे, प्राइस दे.
चिमटा द्या.
अरे ते ते हे घे परत.
तुझा खाला का?
हाँ, प्राइस ये मेरा है. चला बड़ा ले रे, ले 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 ले.
ठीक आहे.
ये बे ए, ये बघ असं.
देऊ.
मारलं बे.
काय त्यात नको साईडला.
येवला.
हे कोण ते ये पोवा.
नाही नाही, इथं टाक, इथं टाक.
दे
हा टाका टाका.
सॉस आहे काय नाही.
मला बे.
इथे इथं काय ना.
मारले मला आवडत आवडत आवडत
झोपायला येतो तुला.
मला.
ती तुझी झोप गेली ती तुझी. डायरेक्ट खायला बी लागली.
दे बा.
ती बघा चला छोटीला.
सगळं खाते पकोडे बिकोडे सगळं.
ठीक आहे बाबू, गरम आहे भरपूर.
गरम आहे, गरम गरम गरम.
ए मेरा ए मेरा है रे. अरे मैंने रखा वहां पर. अभी मैंने रखा है रे. मैंने रखा मुझे तो दे.
हे आम्ही दे तुला.
भाऊ थोडा.
चला, पोपटी वगैरे फिनिश झाली आता. आता मस्त पैकी जेवायचं.
जेवायचं नाही रे, जेवायचं नाही.
का?